माहिती सगळ्यांना. मी सुधीर भराटे, मांडवगण फराटा. जास्त बोलणार नाही, एक दोन तीन मुद्दे सांगतो फक्त. आजचा आपला घोडगंगा चालू होईल का नाही, अशोक पवारांना चालू करायचा आहे का नाही, चालू करायचं असेल तर काय करायला पाहिजे होतं. मी पंचवीस वर्षाचा इतिहास नाही सांगणार. ह्या वर्ष दीड वर्षामध्ये म्हणजे नोव्हेंबर बावीसला त्यांना सत्ता मिळाली, परत एकदा वीस एक झालं आणि या बावीस तेवीस महिन्याचाच आपण आढावा घेऊ. जे अशोक पवार सगळीकडे सांगत सुटलेत, सरकार बरोबर गेलो नाही म्हणून कारखान्याला कर्ज मिळालं नाही, आणि कारखान्याची आजची परिस्थिती काय, तळेगावकरांना मला सांगायचंय, तळेगावचे आठशे पंचेचाळीस सभासद आहेत आणि त्यातले जवळपास अडीचशे सभासद मयत आहेत. या गटाचे सभासद आहेत पस्तीसशे शहात्तर आणि त्याच्यातले जवळपास साडेबाराशे सभासद मयत आहेत. आज आपल्या एकोणीस हजार सभासदांपैकी सहा हजार सभासद मयत आहेत आणि कारखाना तर बंद आहे. बंद कारखाना चालू व्हावा ह्या भूमिकेतून आम्ही सर्वजण एकत्र आलोय. यामध्ये ना पक्ष आहे ना पार्टी आहे. घोडगंगा किसान क्रांतीच्या बॅनर खाली पायी जायचा निर्णय झालेला आहे. आजची परिस्थिती काय, वीस तारखेला सर्वसाधारण सभा झाली, काय झाले ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. मग आता कारखाना चालू करायचा असेल तर काय करावं लागेल आणि कारखाना चालू करायची सत्ताधाऱ्यांची मानसिकता आहे काय? मार्च दोन हजार तेवीस ताळेबंद पाहिला तर घोडगंगेचं भागभांडवल दाखवलंय एकशे आठ कोटीचं, त्यामध्ये जुने सभासद शेअर्स होल्डर एकवीस हजार, नवीन करायचे सभासद तीस हजार, शासनाकडनं भागभांडवल घ्यायचं आणि शासनाला शेअर्स द्यायचे वीस हजार, असे सत्तर एकाहत्तर हजार शेअर्स विक्री करून घोडगंगेने एकशे आठ कोटीचं भागभांडवल उभं करायचं असा निर्णय संचालक मंडळाने घेतलाय विद्यमान. आणि मग मार्च तेवीस ते सप्टेंबर चोवीस या अठरा महिन्यामध्ये यावर काहीच का झालं नाही? मला तुम्हाला सांगायचंय, एकशे आठ कोटीचं जे भागभांडवल दाखवलंय ना, त्यातील फक्त वीस कोटी रुपये जुनेच आपले वसूल आहेत जुन्या सभासदांकडून. खऱ्या अर्थाने जर अशोक पवारांना कारखाना चालू करायचा होता, गेल्या वर्षी झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये आपण त्यांना मान्यता दिली होती की तुम्ही सभासद वाढवायचा निर्णय घेतलाय, चांगली गोष्ट आहे. तुमच्या तळेगाव सारख्या गावामध्ये दोन हजार सभासद नवीन होतील, परंतु त्यांची नियत आहे का नवीन सभासद करायचा, त्याला मताचा अधिकार द्यायचा, त्याला कारखान्याचा मालक करायचा, ही नियत अशोक पवारांची आहे का? जर तुम्ही मान्यता घेताय, कारखाना एवढा प्रचंड आर्थिक अडचणीत आहे, तुमची कर्ज शक्ती संपलेली आहे, तुम्हाला कोणती बँक दारात उभी करा ना, दादा पाटलांसहित विद्यमान संचालकांना आणि मागच्या संचालक बोर्डाला एम एस सी बँकेने कर्ज एन पी ए झालंय म्हणून नोटीस पाठवली. चौऱ्याऐंशी कोटीची जप्तीची नोटीस ती आहे, मागल्या दहा पंधरा दिवसामध्ये ती आलेली आहे. मागच्या डिसेंबर तेवीस ला कारखान्याचं सगळी कर्ज खाती एन पी ए झाली, तरी तुम्ही सुधारणात, तरी तुम्ही भूमिका घेईनात. कारखाना चालू करायची जर अशोक पवार आणि संचालक मंडळाची मानसिकता असते तर ह्या अठरा महिन्यामध्ये ते तुमच्याकडे आले असते आणि जी मान्यता सभासद करण्यासाठी घेतलेली आहे या ठिकाणी सभासद केले असते, नवीन शेअर्स विक्री केली असती आणि जुने जे आपले एकवीस हजार एकोणीस हजार सभासद आहेत त्यांच्याकडून जवळपास अकरा कोटीचं येणं घोडगंगेला आहे. या ठिकाणी संस्था प्रतिनिधी म्हणून दीड हजार शेअर्स घोडगंगेचे राखीव आहेत, त्यातील फक्त एकोणचाळीस शेअर्सची विक्री झालेली. किती? आज तालुक्यातील जेवढ्या सहकारी संस्था असतील, दूध संस्था असतील, पतसंस्था असतील, सोसायटी असतील, मजूर संस्था असतील, या सगळ्या घोडगंगेच्या सभासद होऊ शकतात, परंतु त्या अशोक पवारांना करायच्यात का?
खऱ्या अर्थाने मूळ दुखणं घोडगंगेचं अशोक पवारांपाशी येऊन थांबतंय. अशोक पवारांचीच मानसिकता नाही घोडगंगा चालवायचा आणि चालू करायचा. का तर अहो त्यांचा व्यंकटेश नील झालाय, कर्जमुक्त झालाय आणि व्यंकटेश कर्जमुक्त झाल्यानंतर हा महाभाग वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मध्ये पेढे वाटतोय, नवरा बायको घेऊन. आपल्या जिल्ह्यातलेच काही आमचे पाहुणे मंडळी तिथं अधिकारी आहेत. अरे म्हणले आम्ही पहिल्यांदा असा माणूस पाहिलाय की सहकारी साखर कारखान्यावर चारशे कोटीचं कर्ज आणि स्वतःचा खाजगी कारखाना मी कर्जमुक्त केला, मी कर्जमुक्त केला म्हणून व्ही एस I मध्ये पेढे वाटतोय. अरे जनाची नाही मनाची बाळगा. त्यानंतर पुढला विषय, कर्ज मिळत नाही. मला तुम्ही सांगाव, आपण साधं पीक कर्ज आपलं थकीत असेल तर आपल्याला मध्यम मुदत मिळत नाही, मध्यम मुदत थकीत असेल तर आपलं पीक कर्ज नवं जुनं होत नाही. मग जर घोडगंगेवरचं कर्ज एनपीए होतंय, जप्तीच्या नोटिसा येतात आणि तुम्हाला नवीन कर्ज कसं मिळणार? बरं, नवीन कर्ज घ्यायचंय तर ज्या बँकांची कर्ज तुमच्यावर आहेत त्या बँकांशी कर्ज आम्ही बंद करतोय, त्यांच्याशी काहीतरी पत्रव्यवहार केला पाहिजे, त्यांची एनओसी घेतली पाहिजे. ह्या महाभागाने काहीच केलं नाही. आज तुम्हाला सांगतो, इथं जे व्हाईस चेअरमन आहेत पोपटराव भुजबळ डायरेक्टर आहेत आणि पूर्ण दादा पाटील सोडून बाकीच्या वीस डायरेक्टरांना माझा प्रश्न आहे, आमदार साहेब गावोगावी मुक्काम करतायत ना तिकडे हवेली तालुक्यात, माझा त्यांना सवाल आहे, जाहीर आव्हान आहे, उद्याचा मुक्काम आमचा डिंग्रजवाडीत आहे, परवाचा मुक्काम आमचा टाकळी भीमात आहे, त्यानंतरचा मुक्काम आलेगावला आहे आणि शेवटचा मुक्काम आमचा वडगाव रासाईला आहे. तीन दिवस तुम्हाला मुभा, तुमच्या वडगाव रासाई गावात आम्ही येतोय, या तुम्ही संचालक बोर्ड घेऊन, आमचे सगळे प्रमुख आणि तुमचं संचालक बोर्ड एमडी, आणि काय खरं आणि काय खोटं रासाई देवीच्या दरबारात आपण ठरवू.
राजकारण आमचा धंदा नाहीये. घोडगंगा आमची कामधेनू आहे. आमचा आजोबा त्या ठिकाणी संस्थापक संचालक राहिलेला आहे, माझ्या बापाने त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तुमच्यामुळं मला त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे. परंतु राजकीय व्यवस्था गावं चालवणारी आपण माणसं आहोत. राजकारणासाठी खोटं बोलायचं नाही, वस्तुस्थिती तुमच्या पुढे आली पाहिजे, त्यासाठीचा हा प्रपंच आहे. दोनशे किलोमीटर पायी चालायचे. आज स्वर्गीय पाचरणे साहेबांचा पोरगा राहुल दादा पाचरणे आज आमच्या बरोबर पायी फिरतोय. काय गरज आहे हो त्या राहुल दादाला पायी फिरायची, काय गरज? परंतु खऱ्या अर्थाने पाचरणे साहेबांनी जे काही योगदान दिलेलं आहे, पाचरणे साहेबांची जी भूमिका आहे, आज दादा पाटलांना अहो वयाची बासष्ट त्रेसष्ट वय, बारा वर्षापूर्वी तेच सांगितले कारखाना बंद पडणार आहे ना, आता कारखाना चालू करायचा आहे. एक पाच मिनिटात पाटील संपवतो मी. ही भूमिका आम्ही घेऊन आम्ही काम करत असताना आमदारांना माझं जाहीर आव्हान आहे, एक तारखेला वडगाव रासाई या ठिकाणी पायी दौरा येतोय. अगदी अजिबात तिथं गडबड होणार नाही, गोंधळ होणार नाही, काही होणार नाही. उलट आम्ही पोलीस यंत्रणेला विनंती करू आणि जास्त कमी पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी आणू. आम्ही कठाड्यात थांबतो, तुमच्या जवळ पण येत नाही. आणि सगळी आपण बोलू, चॅनेलवाले बोलू, छोटे छोटे जे काय असतात ना सगळे पुणे जिल्ह्यातले सगळी यंत्रणा बोलू जी लाईव्ह करेल आणि खरी वस्तुस्थिती येऊ द्या एकदा जनतेसमोर. अरे किती लबाड्या करणार तुम्ही? एकशे साठ कोटीचा प्रस्ताव तुम्ही एनसीडीसी ला देता, एकशे साठ कोटी कर्ज बसतच नाही घोडगंगेला. एकशे सात कोटी मिळतंय, पण ते मिळतंय कधी? तुम्ही कोणत्याही बँकांशी चर्चा केलेली नाही, कारखाना चालू करण्यासंदर्भात तुमची कोणतीही यंत्रणा नाही. आणि या ठिकाणी तो प्रस्ताव त्यांनी तेवीस ला दाखल केला. प्रस्तावाची सगळी छाननी झाली घोडगंगेच्या प्रस्तावाची, आणि आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शासनाने रीतसर घोडगंगेला कळवलेलं आहे की या या कारणांमुळं तुमचा प्रस्ताव मान्य करण्यात येणार नाही. माझा अशोक पवारांना सवाल आहे, एप्रिल ते सप्टेंबर इतक्या दिवस काय तुम्ही झोपा काढत होता का? का तुम्ही हायकोर्टात गेला नाही? आज पाटील ते आता कोर्टात गेले, उशिरा गेले ते फक्त नाटक आहे हो. त्यांना माहिती आहे कर्ज मिळत नाही, मिळणार नाही, का तर तेवढी आर्थिक क्षमता घोडगंगेची राहिलेली नाही. त्या ठिकाणी घोडगंगा चालू करण्यासंदर्भातलं तुमची कोणती तयारी नाही. तिथं आज घोडगंगेत एक कामगार काम करत नाही. घोडगंगा काय खुराळ आहे व्हय आठ पंधरा दिवसात चालू व्हायला? मेंटेनन्स, टोळ्या, यंत्रणा सगळ्या गोष्टी लागतात त्याला. आणि त्या ठिकाणी एकोणीस तारखेला तारीख झाली. पहिला स्टे सुद्धा त्यांनी, माझं स्पष्ट मत आहे, ते सगळं रिट पिटिशन काढून आणलंय मी. एम एस सी बँकेला दिलेला प्रस्ताव माझ्याकडे, एन सी डी सी दिलेला प्रस्ताव माझ्याकडे, सगळी कागदपत्र तपासल्यानंतर यामध्ये असं दिसून येतंय की घोडगंगेची कर्ज क्षमता न राहिल्यामुळं आणि कारखाना चालू करण्याची त्या ठिकाणी कुठलीही तयारी नसल्यामुळं आणि एकशे सात कोटीचं जे हे कर्ज घेतलं जाणार आहे ते मागील देणं देण्यासाठी आहे, परंतु घोडगंगा देणेकरी आहे दोनशे नव्वद कोटींचा. तुम्ही कर्ज मागताय एकशे सात कोटी, एकशे सात कोटी घेऊन कारखाना चालू करण्यासाठी तुमच्याकडे कोणतीही प्रोव्हिजन नाही. कोणतं सरकार आणि कोणती बँक तुम्हाला कर्ज देणार? कर्ज मिळेल ना दादा पाटील? शंभर टक्के घोडगंगेला कर्ज मिळेल. त्यांना बँक पण देतो आम्ही. फक्त घोडगंगेच्या कर्जाला त्यांनी त्यांचा व्यंकटेश तारण द्यायचा. शंभर नाही दोनशे कोटी कर्ज मिळेल का? या वर्षीचा व्यंकटेशचा ताळेबंद आहे बावन्न कोटी नफ्याचा. आणि ज्या व्यंकटेशला देशात एक नंबरचा चारशे खाजगी कारखान्यात पुरस्कार मिळतो, ते जर तारण द्यायला निघालं ना तर बँक आपल्या माग लागतील. किती पण कर्ज घ्या, का तर व्यंकटेशची ऍसेट वाढलेली, मालमत्ताची मूल्यांकन वाढलेलं आहे, तुमचं सिबिल ओके आहे का हो? घोडगंगेचं सगळं वाहून तिकडे नेलं, आता निदान तेवढा तरी त्याग करा. द्या व्यंकटेश तारण तुम्हाला उद्या बँक देतो. परंतु ह्या सगळ्या लबाड्या आहेत. ह्या माणसाला कारखाना चालू करायचा नाही आणि कर्ज पण घ्यायचं नाही. शेवटचं सांगतो, का बरं कर्ज नाही घ्यायचं? ते तर फार हायकोर्टात गेलेत कर्ज मिळायसाठी. त्या ठिकाणी राज्य शासनाने ज्या पस्तीस चाळीस कारखान्यांना हमी द्यायची त्यासाठी तेरा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला एक जी आर काढलाय. ते एकट्या घोडगंगेला लागू नाही होत, सगळ्या साखर कारखान्यांना लागू होतो ज्यांना शासनाची हमी मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी सरकारने आट अशी टाकलेली सत्तावीस नंबरची जर हे कर्ज तुम्ही घेतलं आणि त्या कर्जाची जर थकबाकी झाली, थकबाकी, तर एक महिन्याच्या आतच संचालक मंडळ आम्ही बरखास्त करणार. काय अट आहे? कर्ज तुम्हाला देऊ, पण कर्ज थकलं तर एक महिन्यात संचालक मंडळ बरखास्त करू आणि त्या कारखान्यावर सरकारचं प्रशासकीय संचालक मंडळ नेमू. ही अट असल्यामुळं अशोक पवारांना ते कर्जच घ्यायचं नाही, कारण की कर्ज घेतल्यानंतर सुद्धा कारखाना चालू होणार नाही आणि कारखाना चालू नाही झाला की कर्ज थकबाकीत जाणार आहे आणि या ठिकाणी संचालक मंडळ बरखास्त होईल. आणि त्या ठिकाणी पंचवीस वर्ष ज्या चोऱ्या केल्यात ना अशोक पवारांनी घोडगंगेत, त्या सगळ्या उघड होतील, त्यामुळे त्यांना कर्ज घ्यायचं नाही. आणि दुसरं शेवटचं आव्हान त्यांना करतो, अरे बावीस महिने झाले लोकांनी तुमच्याकडे सत्ता दिली, जमत नसेल तर राजीनामे द्या ना, शंभर टक्के राजीनामे द्या. या ठिकाणी संपूर्ण शिरूरकरांच्या वतीने सांगतो, शिरूरकर सक्षम आहेत, तुम्ही राजीनामे द्या, आम्ही कुणाच्याही पाया पडू आणि हा घोडगंगा चालू करून दाखवू. धन्यवाद.